एकदा स्वागत. जनतेनं ज्यांना नाकारलं ते जनादेश नाकारतायत असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी राहुल गांधींना लेखातूनच प्रत्युत्तर दिलंय. राहुल गांधींचे मुद्दे जुनेच आहेत आणि उगाच ते जुने मुद्दे उकरून काढतायत असं फडणवीस म्हणाले. निवडणूक आयोगानं यापूर्वीच सविस्तर उत्तरं दिलेली आहेत. काँग्रेसच्या काळात निवडणूक आयुक्त सरकार थेटपणे निवडायचं. 26 पैकी 25 निवडणूक आयुक्त congress सरकारनं थेट निवडले असं फडणवीस म्हणतायत. पहिल्यांदाच मोदींनी विरोधी पक्षनेत्यासह आयुक्त नियुक्तीसाठी आयोग नेमला. मोदी सरकारपेक्षा मनमोहन सिंग सरकारमध्येच मतदार वाढल्याचा दावा फडणवीसांचा आहे. 2014 ते 2019 दरम्यान देशभरात 63 लाख मतदार वाढले. 2019 ते 2024 दरम्यान देशभरात 75 लाख मतदार वाढले. तर 2004 ते 2009 दरम्यान देशभरात 1 कोटी मतदार वाढले होते. ही आकडेवारी फडणवीसांनी नमूद केली आहे. 2024 मध्ये मतदारसंख्या वाढीत काहीही असाधारण नाही. maharashtra त 2004ला 5%, 2009ला 4% मतदार वाढले. 2014ला 3%, 2019ला 1% आणि 2024ला 4% मतदार वाढले. कामठीतल्या निकालाला माढा, श्रीरामपूर आणि वणीतल्या निकालानं देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. मतदानाचा टक्का अचानक वाढला म्हणणं हास्यास्पद आहे. शेवटच्या तासात टक्का वाढला म्हणणाऱ्यांनी दर तासाचा वेग पाहावा. दर तासाला सरासरी 5.83% मतदान झालं असं फडणवीस म्हणतायत. तर शेवटच्या तासात 7.83% मतदान झालं, यात विशेष काय असंही त्यांनी विचारलंय. 5 ते 6 दरम्यान रांगेतल्या सगळ्यांना मतदान करू दिलं जातं हे तुम्हाला माहित नाही का? आपला 3 डिसेंबर 2024ला लेख वाचला असता तर ही वेळ आली नसती. लोकसभेलाही दुसऱ्या टप्प्यात 5 पर्यंत 60.96 आणि अंतिम टप्प्यात 66.71% मतदान झाल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. जिंकलात म्हणून दुसऱ्या टप्प्यातलं वाढीव 5.75% मतदानाकडे दुर्लक्ष करायचं का असं देखील फडणवीसांनी विचारलंय. शेवटच्या तासात मतदान वाढलेल्या जागी nda जिंकली म्हणणं हास्यास्पद आहे. माढ्यामध्ये शेवटच्या तासात 18% मतदान झालं, तिथे पवार गटाचा उमेदवार जिंकला. तर वणीमध्ये शेवटच्या तासात 13% मतदान झालं, तिकडे ठाकरे गटाचा उमेदवार जिंकला. तर श्रीरामपूरमध्ये 12% मतदान झालं आणि तिथे congress विजयी झाल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. विधानसभेचा पराभव राहुल गांधी आणि मित्रपक्षांच्या जिव्हारी लागलाय. जनादेश नाकारल्यास maharashtra माफ करणार नाही, लोकांच्या अपमानाचा आपण निषेध करतो असंही फडणवीसांनी आपल्या लेखात नमूद केलंय. तर मुख्यमंत्री फडणवीसांनी राहुल गांधींना दिलेलं उत्तर नेमकं काय आहे आपणही पाहूया. महत्त्वाचे मुद्दे. maharashtra ची निवडणूक ही मुळात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातली स्पर्धा नव्हती. आणखी एक घटक होता भारत जोडो अभियान. जोडो या नावाखाली स्थापन केलेली ही तोड मोहीम काय करत होती? भारत जोडोमध्ये कोणत्या संघटनांचा समावेश होता आणि 2012 मध्ये तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर manmohan singh यांनी त्यापैकी किती संघटनांना शहरी नक्षलवादी संघटना म्हणून सूचीबद्ध केलं होतं? 1950 पासून नवीन कायदा लागू होईपर्यंत तुमच्या congress सरकारनं थेट मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती केली. आजपर्यंतच्या 26 आयुक्तांपैकी 25 जणांची नियुक्ती थेट केंद्र सरकारनं केली आहे. पहिल्यांदाच मोदीजींनी एक समिती स्थापन केली ज्यात विरोधी पक्षनेते किंवा सर्वात मोठ्या राजकीय पक्षाचा नेताही होता. पण हे पाऊल तुम्हाला मान्य नाही असं दिसतंय, जे लोकशाहीला बळकटी देतं आणि तुमच्या काळात कधीही पाळलं गेलं नाही. rahul gandhi यांचा दुसरा आक्षेप मतदारांच्या संख्येत वाढ आहे, ज्यांना ते बोगस मतदार म्हणतात. शेवटच्या क्षणी मतदारांची टक्के वाढली तिथे nda जिंकली हा दावा आणखी हास्यास्पद आहे.